श्री स्वामी समर्थ. तर आज आपण इथे एकदम साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी, ती म्हणजे हैदराबादी दालच्या याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होतो आणि खूप चविष्टसुद्धा लागतो. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी चव हैदराबादी स्टाईलमध्ये आपण आज इथे दालच्या बघूयात. तर चला, इथे 3 चमचे तूर डाळ घेतलेली आहे आणि 3 चमचे मुगाची डाळ. तर या दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून 1 तास भिजवून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये 3-4 चमचे चणा डाळसुद्धा घालू शकता. बघा, आपण नेहमी चणा डाळ टाकून भोपळा बनवत असतो, म्हणून मी ती चणा डाळ वापरली नाही. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तुमच्या कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागत असेल तेवढं पाणी घालायचं. पित्ताचा त्रास असेल तर तूर डाळ न वापरता पाव कप मुगाची डाळ वापरली तरी चालेल. आता याच्यामध्ये एक कांदा थोडासा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो त्यालासुद्धा थोडंसं मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातली, पाव चमचा इथे हळद घातली. आता इथे पाणी कमी वाटत होतं म्हणून थोडं पाणी घातलं आणि डाळीला पुरेल इतपत मीठ घालून घेतलं. आता आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुम्ही इथे स्लो फ्लेमवरती 15 मिनटं फक्त याची वाफ काढून घेतली तरी चालेल. आता बऱ्याच जणांना वाटत असेल की हे सांबर होत आहे, तर सांबर नाही, थोडीशी वेगळी डिश आहे, कारण आपण याच्यामध्ये थोडेसे गरम मसाले वापरणार आहोत. आता इथे 2 शिट्ट्या काढून कुकरची शिट्टी निघाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढलं आणि बघा डाळ शिजलेली आहे, परंतु एकदम गाळ झालेली नाही. थोडीशी कच्ची जरी राहिली तरी प्रॉब्लेम नाही, कारण आपण इथे पुन्हा या डाळीला शिजवणार आहोत. हळदीमुळे डाळीला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तर आता इथे पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम केलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं चांगलं लाल करून घ्यायचं. आता याच्यामध्ये 1 लाल मिरची, 3 लवंगा, 3 हिरवी वेलची, एक छोटंसं दालचिनीचं तुकडं आणि 9-10 मेथीचे दाणे आणि 5 मिऱ्या घेतलेल्या आहेत. आता हे खडे मसालेसुद्धा तेलामध्ये लाल करून घ्यायचे. मेथीमुळे बघा याला वास खूप छान येतो, तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा वापरू शकता. आता खडे मसाले लाल झाले की त्याच्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे आणि कांद्यालासुद्धा मीडियम फ्लेमवरती लाल करून घ्यायचं. आता याच्यामध्ये 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि सर्व आपण इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो टाकला आणि कांदा टोमॅटोला पुरेल एवढं मीठ टाकलेलं आहे. मी थोडंसं जास्त मीठ टाकलेलं आहे, कारण पुढे आपण याच्यामध्ये भोपळा घालणार आहोत. तर बघा, मीठ टाकल्या टाकल्या टोमॅटोने पूर्ण पाणी सोडलेलं आहे. तुम्ही ते बघत असाल टोमॅटोचं पूर्ण पाणी रिलीज झालेलं आहे. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन नरम होतो. 2 मिनटं टोमॅटो परतल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि इथे पाव चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडरमुळे थोडासा आंबटपणा इथे डाळीला येईल. तुम्ही याच्यामध्ये चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. आता हे मसालेसुद्धा इथे चांगले परतवून घ्यायचे, चांगले तेल सुटेपर्यंत हे मसाले परतवून घ्यायचे. इथे तुम्ही बघत असाल मसाल्यांना पूर्ण तेल सुटलेलं आहे.
या टेक्स्चरला येईपर्यंतच आपल्याला इथे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी एक वाटी भोपळा कापून टाकलेला आहे. भोपळा कवळा आहे त्याच्यामुळे मी भोपळ्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. खूप निब्बर जर भोपळा असेल तर सोलून घेतला तरी चालेल. हा कवळा भोपळा होता म्हणून मी न सोलताच वापरलेला आहे. भोपळा या मसाल्यामध्ये चांगला परतला की त्याच्यामध्ये पाव वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण या भोपळ्याला शिजवून घेणार आहोत. 50 ते 60% आपण या भोपळ्याला आता शिजवणार आहोत. बाकीचे आपण डाळ टाकल्यानंतर याला शिजवून घेणार आहोत. आता पाणी इथे चांगलं मिक्स केल्यानंतर 3 मिनटं लो फ्लेमवरती या भोपळ्याला शिजवून घ्यायचं. आणि बघा, भोपळा कवळा असल्यामुळे 3-4 मिनिटांमध्ये भोपळा एकदम शिजलेला आहे. आता भोपळ्याला चांगलं खालीवर करून घ्यायचं म्हणजे भोपळा सगळ्या साईडने लवकर शिजेल. आणि आता आपण लगेच याच्यामध्ये डाळी घालणार आहोत. बराच वेळेस बघा आपण चणा डाळ टाकून भोपळा बनवतो, मात्र तोच तोच खाऊन कंटाळा येतो, म्हणून थोडीशी वेगळी चव आणि वेगळ्या पद्धतीने आपण इथे भोपळा बनवलेला आहे. तर याला हैदराबादमध्ये दालचा असे म्हणतात. आता या भोपळ्यामध्ये मी डाळ टाकली, तुम्ही ही डाळ घोटून सुद्धा टाकू शकता. आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं. आता सगळं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या लांब लांब कापून टाकलेल्या आहेत, कारण आता आपण डाळ शिजवणार आहोत त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्यांची चव खूप छान लागते. 2 चमचे गूळ टाकला आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. मी ते आमचूर पावडर फोडणीमध्ये टाकलेली आहे. या स्टेजला तुम्ही चिंचेचा कोळ 2-3 चमचे टाकू शकता, म्हणजे आंबट गोडची चव बॅलन्स होईल. आता झाकण ठेवून लो फ्लेमवरती 10 मिनटं या भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. बघा, 10 मिनिटांमध्ये भोपळा मस्त मऊसूत असा शिजलेला आहे. इथे भोपळा चेक करून बघायचा. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पूर्ण इथे सगळं मिश्रण घोटून घेऊ शकता, मात्र थोड्याशा अखंड डाळी आणि थोडासा भोपळा खूप छान लागतो आणि ही भाजी भाताबरोबर खूप छान लागते, तसेच चपाती फुलक्याबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर चला आता भोपळा इथे शिजलेला आहे. आणखीन 2-3 मिनटं याला उकळ काढून घेते. या भाजीमध्ये आपण थोडेसे गरम मसाले वापरले त्याच्यामुळे याचा वास खूप जबरदस्त येत आहे आणि चवसुद्धा खूप छान लागते. तुम्ही या स्टेजला याला एक फोडणीसुद्धा देऊ शकता, मात्र अशीच याची टेस्ट खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. गोड आवडत नसेल तर गूळ घातला नाही तरी चालेल. आता इथे मी कोथिंबीर टाकली, 2 मिनटं लो फ्लेमवरती याला एक उकळ काढून घेतली आणि गॅसची फ्लेम बंद केली. बघा किती छान आपला इथे दालचा तयार झालेला आहे आणि घरभर या भाजीचा वास पसरत आहे. आता कोथिंबीर टाकून 1 मिनटं मी याला लो फ्लेमवरती उकळ काढून घेतली, झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम बंद केली. आता 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि चला आता आपण इथे आपली प्लेट तयार करूयात. तर भाताबरोबर आवडत असेल तर भाताबरोबर, फुलक्याबरोबर, चपातीबरोबर तुम्ही ही डाळ ट्राय करू शकता. झटपट होते. मी थोडीशी पातळ बनवली, तुम्ही घट्ट बनवू शकता, टिफिनला देऊ शकता. तुपाची फोडणीसुद्धा तुम्ही या स्टेजला घालू शकता, खूप छान लागते. भोपळ्याबरोबरच तुम्ही याच्यामध्ये गाजरसुद्धा ट्राय करू शकता. याच्यामध्ये मी 2-3 वेळेस गाजर टाकूनसुद्धा भाजी बनवलेली आहे, तीसुद्धा खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.